कोल्हापूरमधील वि. स. खांडेकर प्रशालेतील दहावीच्या विद्यार्थ्यानं आगळा वेगळा उपक्रम राबवत शालेय निवडणुकीसाठी EVM machine तयार केलं आहे. या नव्या तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं पहिल्यांदाच शाळेतील निवडणूक पार पडली. त्यामुळे शाळेमध्ये लोकशाही मूल्याची जाणीव आणि तंत्रज्ञानाचा वापर या दोन्हींचा संगम बघायला मिळाला. येथील दहावीच्या विद्यार्थ्यानं आपल्या कल्पकतेचा वापर करून आर्डिनो बोर्डवर आधारित EVM machine बनवलं आहे.
माझे नाव हितेश दीपक माली. मी वि. स. खांडेकर प्रशाला यामधील इयत्ता दहावी चा विद्यार्थी. मी EVM हा प्रकल्प बनवलेला आहे. EVM म्हणजे Electronic Voting Machine. जेव्हा आपण 18 वर्षानंतर जे मोठे लोक असतात ते वोट द्यायला जातात, तेव्हा आपल्याला पण एक उत्सुकता असते की तिथं काय असेल, कसं वर्क करते. मग त्याचंच मी रिसर्च करून मग त्याला मी Electronic Voting Machine बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आर्डिनो, कीपॅड आणि डिस्प्ले वापरून C++ coding करून तयार केलेले आहे. माझे मार्गदर्शन म्हणून प्रमोद कुलकर्णी सर आणि आमच्या वर्ग शिक्षिका राठोड सौ राठोड टीचर, त्यांनी मला मार्गदर्शन केले. आणि जेव्हा मी आठवीत होतो तेव्हा आमच्या सरांनी सांगितलेले की आपण EVM तयार करायचं शाळेच्या जिमखाना निवडणुकीसाठी. मग त्यासाठी त्यानंतर त्यावेळी झालं नाही. मग त्यानंतर मी आता इयत्ता दहावीमध्ये EVM तयार केलेले आहे.
त्याची माहिती नेमकी कुठून घेतली, कशा प्रकारे तुला?
मी ऑनलाईन त्याच्यासाठी माहिती ऑनलाईन घेतलेली आहे ChatGPTवरून, AI, आणि त्याची कोडिंग मी ChatGPT आणि मी पण थोडे थोडे त्याच्यात केलेले आहे कोडिंग.
पुढे भविष्यात तुला आता काय बनायचं आहे?
म्हणजे आता माझी 10th झाल्यानंतर असं ड्रीम आहे की AIML course करणार 10th नंतर.
या खास मशीनच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांनी सुरक्षित, पारदर्शक आणि वेगवान पद्धतीने मतदानाचा अनुभव घेतला. निवडणूक प्रक्रियेत सामील होण्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. या उपक्रमामुळे शाळेतील निवडणूक पारदर्शक झाली असून मतदानाचा हक्क आणि लोकशाहीचा महत्त्वाचा धडा विद्यार्थ्यांना मिळाला आहे.
विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत नवीन तंत्रज्ञान आणि भारतामध्ये जे आता तांत्रिक बदल होत आहेत, आधुनिक स्वीकारणं चालू आहे, त्याच्यातला हा एक मुद्दा आहे. अटल टिंकरिंग लॅबच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी या वि. स. खांडेकर प्रशालेतील अशा प्रकारचे अनेक प्रयोगशील प्रयोग या ठिकाणी केलेत आणि बालविज्ञान परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही गुजरात आणि भोपाळपर्यंत वि. स. खांडेकरची मुलं स्पर्धेला पात्र ठरलेली आहेत. एक काळ असाही होता आमच्याकडे की ज्यावेळेला अटल टिंकरिंग लॅब सुरू झाली त्यावेळेला अनेक गोष्टी विद्यार्थ्यांसाठी अनभिज्ञ होत्या, पण या माध्यमातून आमचे विद्यार्थी यशस्वी होत आहेत आणि त्यांना तंत्रज्ञानाची ओळख आज या वयातच होते. आर्डिनोसारख्या गोष्टी त्यांच्या अभ्यासात येत आहेत, सर्किटसारख्या गोष्टी अभ्यासात येत आहेत आणि त्यामुळं आमचे विद्यार्थी 2019ला याच शाळेचे विद्यार्थी लंडनला जाण्यासाठी पात्र सुद्धा ठरले होते. हे या वि. स. खांडेकर प्रशालेचं वैशिष्ट्य आहे. आंतरभारती शिक्षण मंडळाच्या माध्यमातून ही शाळा चालवली जाते आणि जिल्ह्याला आणि राज्याला या शाळेचा अनेक प्रकारे आदर्श निर्माण केलेला आहे. त्यामध्ये शालेय जिमखाना मंत्रिमंडळ आपण निर्माण करतो प्रत्येक वर्षी. यामध्ये मुलांना वेगवेगळ्या प्रकारे काय नवीन उपक्रम राबवू शकता या मंत्रिमंडळासाठी त्याचा पहिल्या दिवशी समुपदेशन केलं जातं. त्याच्यातून या हितेश माळी नावाच्या विद्यार्थ्यानं स्वतः EVM तयार केलं, ज्याच्यामध्ये आर्डिनोचा वापर आहे. या वयामध्ये आर्डिनो समजणं हे मुलांच्यासाठी निश्चितच कौतुकास्पद आहे आणि त्यामुळे हे EVM machine तयार केलं गेलेलं आहे.
काय सांगाल, काय नेमका प्रकल्प?
आमच्या आंतरभारती शिक्षण मंडळातील वि. स. खांडेकर प्रशालेमध्ये सन 2025-26च्या वार्षिक निवडणुकीमध्ये मुलांनी जे निवडणुकीसाठी लागणारे जे मशीन आहे त्या मशीन त्या स्वतः विद्यार्थ्यांनी बनवलं आहे. हे अटल लॅब टेक्निक लॅबमध्ये स्वतः ह्या मुलांनी तयार केलेलं आहे. अलीकडं सरकार काही पक्षाकडून या मशीनला विरोध असताना सुद्धा आम्ही ते अपेक्षित न मानता विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे. मुलांच्या पाठ्यपुस्तकाबरोबरच विद्यार्थ्यांना संस्कार, वैज्ञानिक आणि काही गोष्टींची माहिती देण्यासाठी वि. स. खांडेकर प्रशालेमध्ये ह्या मुलांना इथं योग्य असे शिक्षण दिलं जातं.
शालेय पातळीवर नव्या तंत्रज्ञानाचा वापर आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यामुळे लोकशाही मूल्यांना नवी दिशा मिळते आहे. वि. स. खांडेकर प्रशालेतील या पुढाकाराचं सर्वत्र कौतुक होत आहे.
वर धर, वर वर धर. थांब की, इथलं तोडून.